तर हे बघा, रबर बँड रबर बनवायचं आहे आपल्याला. तर हे पीस आहे ब्लाऊज, जे साड्या कमी किमतीमधल्या असतात, तर त्या काही महिला याचं ब्लाऊज शिवत नाहीत. तर हे माझ्याकडे भरपूर शिल्लक आहे, तर मी ह्याचे रबर बनवते आता. तर ह्याचाच मी एक तुकडा कट करून घेतला. हे अशा पद्धतीचा त्याची लांबी आहे. ह्याची लांबी पंधरा सोळा इंच आहे आणि ह्याची रुंदी पाच पाच इंचाची. आता ह्याचं रबर बनवायचं आहे. कोणता रबर जे आपण सध्या आता वॉचच्या जागी हातामध्ये घातलं जातं आणि केसालाही ला वापरला जातं ते रबर सध्या ट्रेंडिंगला आहेत ना, भरपूर मुली महिला वापरतात ते. तर चला मग ते बनवून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, अशा पद्धतीचं बनवलंय रबर. तर हे बघा, हे हातामध्ये पण वापरलं जातं आणि केसाला पण वापरलं जातं. तर कसं वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर हे तुम्हाला शिकायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती हे रबरचं पूर्णच व्हिडिओ टाकलेला आहे, तर तिथं जाऊन बघा.